आता कसं आंब्यांचं चालू आहे, तर आमच्याकडे तर सध्याही आंबे थोडेसे महागच आहेत, कारण की तेवढे अजून नाही आले. तर मी आंबे घेऊन आलेली आणि आता आंब्यापासून आईस्क्रीम बनवायची आहे मला. तर चला आपण बघूया, आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवायची आहे. तर त्याच्यामध्ये किती दोन तीनच आपल्याला गोष्टी लागतील, जास्त काही लागणार नाही. तुम्ही ह्या वस्तू किराणा जर दुकान असेल तुमच्या शेजारी किंवा जे थोडंसं मोठं असं मॉल टाईप असतं, तर सुपर मार्केट म्हणतात ना, तर त्या ठिकाणी पण जाऊन तुम्ही ते परचेस करू शकता. ठीक आहे, तर चला तुम्हाला वस्तू दाखवून देते आणि काम सुरुवात करूया आपण. तर ही आहे क्रीम, क्रीम घ्यायची आहे थोडीशी, आणि हे आहे कंडेन्स मिल्क, आणि थोडीशी टुटी फ्रुटी टाकणार आहे मी. आणि हे दोन मँगो आहेत, तर त्याची थोडीशी प्युरी बनवायची आहे आणि एकाचे स्लायसेस बनवायचे आहेत, तर त्याच्यासाठी. ठीक आहे, तर आपल्याला लागणाऱ्या मेन वस्तू तरी ह्याच आहे, ही अशी क्रीम लागेल. तर ही क्रीम तुमच्या इकडे जर जवळ दुका किराणाचं दुकान असेल तर तिथं भेटून जाईल. तर ही क्रीम आहे स्पेशल केकसाठी पण वापरतात आणि आईस्क्रीम बनवण्यासाठी पण वापरतात. चांगली आईस्क्रीम असते ना थोडीशी महाग, तर तशीवाली आईस्क्रीम बनवण्यासाठी अशी क्रीम वापरली जाते. आणि ह्याच्यामध्ये अजून काही ॲड करत असतील ते, जेणेकरून ह्याची लाईफ वाढते आणि ही स्टेबल राहते थोडीशी. तर ही क्रीम आहे आणि थोडंसं हे मिठाई मेड आहे अमूलचं, तर हे टाकायचं आहे. ठीक आहे, तर चला. आणि ही माझ्याकडे थोडीशी टुटी फ्रुटी आहे, तर ती मी टाकणार आहे असं. आणि जर तुमच्याकडे ड्रायफ्रुट्स असतील तर तेही तुम्ही टाकू शकता. तर हे बघा, ही टुटी फ्रुटी आहे ती टाकायची आहे. मी थोडीशीच टाकणार आहे, जास्त नाही टाकणार, कारण की आंबेही आपल्याला वापरायचे आहे त्याच्यामुळे. तर ह्यांना मी बाजूला ठेवते, लपवून ठेवते, नाही तर कोणी पण येईल आणि पटकन एक घेऊन पळेल, कारण की दोनच आहेत. पुन्हा मी आता एखाद्या वाडग्याखाली तरी झाकून ठेवते आणि पातेल्यामध्ये ठेवते इथे झाकून. तर भरोसा नाही कोणाचा, कोणी बघितलं तरी येतील.
तर एक असा वाटगा घ्यायचा आहे, थोडासा थंड करून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला क्रीम टाकायची आहे. तर एखादी तुमच्या घरात वाटी असेल ना, ती वाटी सेट करा, म्हणजे माप त्या वाटीचं असू द्या. तर हे बघा, अशी ही मी वाटी घेतली आहे. तर ह्या वाटीचा मापा एवढी मी क्रीम घेणार आहे आणि घरात माणसं पण थोडीशी जास्त आहे, तर बघू. ही क्रीम घेतली आहे मी. तर आपल्याला आईस्क्रीम बनवण्याचे असे वेगवेगळे प्रकार आहेत किंवा वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळ्या रेसिपीज आहेत, पण ह्याला अजिबात वेळ लागत नाही. जर तुमच्याकडे एखादं केकचं शॉप असेल, म्हणजे केक मटेरियल विकणारं शॉप असेल, तर त्यांच्याकडून तर तुम्ही लगेच घेऊन येऊ शकता. तर बऱ्याच जणांना माहिती आहे की मी केक पण बनवते घरी. तर आज पण केकची ऑर्डर होती, ती कंप्लीट केली आणि काल पण केकची ऑर्डर होती. तर ही एक वाटी आपण एवढीशी क्रीम काढून घेतलेली आहे. अजून थोडीशी घेते कारण की माणसं आहेत घरात, तशी अजून लागली तर. ही एकदम थोडीशी घेतली आहे मी क्रीम अजून. ही क्रीम आता मी फ्रीजमध्ये ठेवून घेते. हा, आता काय करायचंय, जर तुमच्याकडे क्रीम व्हिप करण्यासाठी मी किंवा त्याला बीटर असंही म्हणतात, तर ते जर असेल तर त्याच्याने पटकन होतं, पण मी तुम्हाला ह्याच्यानेच करून दाखवणार आहे. तर हे घ्यायचे विस्कर आणि ह्याच्याने असं असं करायचंय आपल्याला. थोडासा हात दुखेल आणि टाइम पण लागेल, पण करून दाखवते, कारण की लास्ट टाइम मी व्हिडिओ अपलोड केलेला चॅनलवरती, तर त्याच्यावरती मी मिक्सरने करून दाखवलेलं. हाय, हात दुखतो बाबा. अजून आपल्याला फेटायचं आहे. तर एकदम लिक्विड असते तशी नाही, आता बघा थोडीशी वाढली आहे क्रीम, तर अजून आपल्याला फेटायचं ह्याला फिरवायचं अजून.
हात दुखतो बाबा, थोडासा टाइम लागेल अजून.
तो तुझे भात काय आणला?
काय आणलं
काय तरी आणला तुझे भात.
कोणी?
मी
अरे काजू चक्क छान आहेत ना.
धर. केला मोठा या.
हां, थोडासा आईस काढून घेते मी आणि ह्याच्यामध्ये ठेवून ते फिरवते. हे आईस आहे आणि त्याच्यात ठेवते. तर जेवढी क्रीम असते ना त्यापेक्षा आपल्याला थोडंसं जास्त हे करायचंय, त्याला फेटून थोडंसं फुलवायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे कन आपण कंडेन्स मिल्क किंवा जी मिठाई मेड असते ना तर ती मिक्स करायची आहे. आता बघा, आधी कशी एकदम लिक्विड सारखी होती, आता थोडीशी जाड झालेली आहे. आईस्क्रीम बनली ना. तर ही जी प्रोसेस आहे ती बीटरने केली तर लवकर होते आणि असं करायला घेतलं तर टाइम लागतो थोडासा. पण आपल्याकडे प्रत्येकाकडे बीटर नसेल तर आपण ह्याचा विस्करचा वापर करून असं विस्क करून क्रीम बनवू शकतो.
बिटाने काय नाही म्हणत.
तर सगळ्यांकडे नसते ना, लाईव्ह करून दाखवत आहे मी. मग आता कसे झाले आहे.
म्हणजे पण नाही गावी झाला आपलं खाणं.
फायनली झालंय काम आता आपलं.
याच्यामध्ये ही जी अमूलची मिठाई मेड आहे ती थोडीशी टाकायची. तर आधी आपण एक वाटी टाकलेली क्रीम, तर त्याची मी अर्धी वाटी थोडंसं जास्त टाकणार आहे. बघा एवढं जे आहे ते मिठाई मेड टाकलंय. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय शुगर वगैरे टाकायची गरज पडत नाही, अर्धी वाटी टाकायचं आहे आणि हे पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर कोणत्याही दुकानात तुम्हाला अशी मिठाई मेड भेटून जाईल अमूलची. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला, म्हणजे क्रीम आणि मिठाई मेड मिक्स करायचे आहे नीट. आणि ह्याच्यामध्ये साखर टाकण्याची काही गरज नाही, कारण की थोडीशी क्रीम पण गोडच असते आणि जे मिठाई मेड असतं ते तर ऑलरेडी गोडच असतं, तर त्याच्यामुळे आणि खूप छान असा मिल्की टेस्ट येतो त्याला. तर ह्या दोनच गोष्टी वापरून आपण छान अशी आईस्क्रीम तयार करू शकतो. ह्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता, टुटी फ्रुटी टाकू शकता, ज्या कोणत्या फ्लेवरची बनवायची असेल ती तुम्ही बनवू शकता. तर झाले आता व्यवस्थित मिक्स. आता ह्याला मी बाजूला ठेवते आणि मँगोज कट करून घेते. क्रीम आणि मिठाई मेड हे दोन वस्तू बस. तर मी आता एक मँगोची ना एक प्युरी बनवून घेते, एका मँगोची आणि एकाचे तुकडे तुकडे करून ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. चॉकलेटच्या वरती, सॉरी चॉकलेटच्या वरती म्हणते, व्यवस्थित दिसत आहे का क्लिअरली? आईस्क्रीममध्ये टाकायचे. तर आंबा व्यवस्थित सोलून घेते.
मग अजून पाणीच नाही.
हां,
पाणी कमी आहे.
घेऊन जा, बाकीच्या बॉटल्स भरून ठेवते मी. लवकर जा, विसरून नको जाऊ. मँगो आता व्यवस्थित सोलून घेतलाय मी. आता ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घेते आणि मिक्सरला एकदाच फिरवून घेते. आंबा पण तसा पिकलेला आहे मस्त आणि गोड आहे, तर त्याच्यामुळे ह्याच्यात मी एक्स्ट्राची साखर काही ॲड करणार नाही. तुकडे करून घेते छोटे छोटे. येतोय नाही, उन्हाळा चालू आहे त्याच्यामुळे सगळ्यांनाच आईस्क्रीम खायची इच्छा होते. सगळ्यांनाच वाटतं की आपण थोडंसं थंड खावं, थंड मस्त ज्यूस प्यावा. तर आईस्क्रीम करायला एकदम सोपी पद्धत. तर ज्यांनी ज्यांनी आत्ता लाईव्ह जॉईन केला असेल त्यांना माहीत नसेल तर काही नाही, हा व्हिडिओ चॅनलवरती राहीलच, नंतर पण तुम्ही बघू शकता.
याच्यामध्ये मी पाणी वगैरे अजिबात नाही टाकलेलं आहे, नुसतंच मी त्याला मस्त मिक्सरला फिरवून घेतलंय. आणि ह्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचे मस्त. आता जी मँगोची प्युरी आहे, मस्त जो ज्यूस सारखा बनवला आहे तो ह्याच्यामध्ये टाकून घेतलाय. साखर बिलकुल टाकलेली नाही मी याच्यामध्ये, कारण की साखरेची अजिबात गरज पडत नाही. आंबाही गोड आहे आणि त्यातल्या त्यात हे कंडेन्स मिल्क गोड असतं, ही क्रीमसुद्धा गोड असते, तर त्याच्यामुळे हे सगळं नीट मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये मी थोडीशी वरवर अशी तुटी फुटी टाकते, एकदम कमी, बस एवढीच, जास्त नाही. आणि थोडीशी ही जरा व्हाईट कंपाऊंडची जी चॉकलेट आहे ती टाकते मी थोडीशी, बस झालं. हे सगळं ऑप्शनल आहे, चॉकलेट वगैरे जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. फक्त आपल्याकडे दोन आणि तीन गोष्टी पाहिजेत, एक कंडेन्स मिल्क आणि एक आंबा आणि थोडीशी क्रीम. तर हे झालंय, आता आपल्याला सेट करायचंय, पण त्या अगोदर एक मी आंबा कापून घेते.
तर गार्निश करण्यासाठी लागणार आहे ना, तर त्याच्यामुळे हा तेवढा एक आंबा आहे. आधी जो आंबा कापला त्याच्यातच कापून घेते कचरा. छान असे ह्याचे क्यूब्स करायचे आणि ते वरती डेकोरेशन करण्यासाठी आईस्क्रीमचे वरती टाकायचे आणि आतमध्ये पण टाकले तरी चालेल. छोटे छोटे तुकडे करायचे आणि ते टाकायचे. तर सगळ्यांच्याकडे आमरस काय आमरस पोळी असते काय आमरस पुरणपोळी काय काय तो कार्यक्रम असतो सगळ्यांच्या घरी असेल. आमच्या भागात तसं काही नसतं. बऱ्याच ठिकाणी तसा जो प्रोग्राम आहे तो केला जातो. आता ज्या टीनमध्ये मला ठेवायचं आहे तो मी टीन घेऊन येते. तुम्ही एखाद्या डब्यामध्ये पण तुम्ही सेट करून ठेवू शकता सेट करायला त्याला. तर त्याच्यावर काय करायचं, झाकण एक झाकून ठेवायचं त्याला आणि तो जो डब्बा आहे किंवा जी पण जे पण भांडं आहे तर ते तुम्ही भांडं छान झाकून ते डीप फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे ते व्यवस्थित सेट होईल. आणि त्यासाठी लाईट पण असायला पाहिजे, नाही तर आमच्यासारखं नको व्हायला. आमच्याकडे सारखी लाईट येते जाते येते जाते. बस एवढा आंबा पुरेसा आहे.
तर हे आपलं माल मटेरियल आहे. माझ्याकडे जो केकचा टीन आहे तर ह्याच्यामध्ये मी सेट होण्यासाठी ठेवणार आहे. तर थोडेसे तुकडे आतमध्ये पण टाकून घेते ह्याच्यात, बाकीचे सगळे डेकोरेट करण्यासाठी वरती, नाहीतर ते सगळे तुकडे खालीच जाऊन बसतील, नाहीतर त्याच्यामध्ये टाकून घेते आता सगळं. किती छान कलर आलेला आहे येल्लो येल्लो सारखा. मी ह्याच्यामध्ये कलर सुद्धा नाही टाकला, एकदम ज्या ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत त्याच गोष्टी वापरून छान अशी आईस्क्रीम आपली घरच्या घरी होत असते. हे सगळे आंबे डेकोरेट करण्यासाठी छोटे छोटे तुकडे, एवढे पण छोटे नाही केलेत मी, तर माझ्या परीने मोठे मोठेच केलेत. सगळ्यांना एक एक तुकडा भेटला पाहिजे ना आंब्याचा. फायनली आपली मँगोवाली आईस्क्रीम तयार आहे. तर ह्याला ठेवायचं आहे आपल्याला, तुम्ही रात्रभर पण डीप फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा पाच तास तरी निदान त्याला सेट होण्यासाठी ठेवायचं आहे आपल्याला फ्रीजमध्ये. तर आता याला मी फ्रीजमध्ये ठेवते आणि मस्त एन्जॉय करायचं. खूप गोड आणि खूप सुंदर, खूप टेस्टी. एवढी आता आईस्क्रीम आपण ही आईस्क्रीम जवळजवळ सात आठ लोकांना पुरेल आरामात. तर चला ठेवून घेते मी आता फ्रीजमध्ये. आणि ह्याचं जर मला जमलं तर मी शॉर्ट व्हिडिओ वगैरे तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला आजचा लाईव्ह मी इथंच थांबवते आणि आपले आईस्क्रीम तयार झालेले आहे. तर सांगितल्याप्रमाणे एक हे मिठाई मेळ वापरायचं आपल्याला आणि एक आहे ती जी क्रीम दाखवली स्टारची व्हिप क्रीम किंवा कोणती दुसरी कोणतीही तुम्ही क्रीम वापरू शकता. तर त्याच्याने तुम्ही अशी घरच्या घरी एकदम साधी सिंपल कमी साहित्यामध्ये असे आईस्क्रीम बनवू शकता. तर चला आता हा व्हिडिओ चॅनलवरती पब्लिश राहील, जर कोणाला बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता आणि ह्या प्रकारची तुम्ही आईस्क्रीम बनवू शकता. Thank you.